साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथील मुसळगाव MIDCमध्ये असलेल्या केमिकल कंपनीला आग लागल्याची घटना घडली असून आदिमा ऑर्गॅनिक असे केमिकल कंपनीचे नाव आहे. दुपारच्या सुमारास अचानक कंपनीत आग लागली असता आगीचे मोठमोठे लोळ दिसून येत असल्याने नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. नेमके आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असून घटनास्थळी अग्निशमन दलाच्या गाड्या दाखल होऊन आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला.